हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज खूप दिवसात मी टेरेसवरती आले आणि आज खूप दिवसांना एक ब्लॉग्स शूट करते, कारण की पावसाळा चालू आहे आणि एवढी घाई असते की करणं पण नाही होते. पण म्हटलं चला आता कंटिन्यू करू. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता पण मला नव्हतं यायचं, पण थोडासा पाऊस थांबला आहे, तर म्हटलं चला आत्ता रील्स वगैरे काढायच्यात आणि व्हिडिओ आहे तो पण एडिट करायचा आहे. सो आज बनवणार आहे पत्ताकोबी. तर मी ही सकाळचीच रेसिपी होती आणि मेन म्हणजे रुद्रांशला पराठा पण बनवायचा होता. तर म्हटलं चला पराठा पण बनवूयात आणि भाजी पण बनवूयात. आता शक्यतो मी काय करते की ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या भाज्यांचे पराठेच बनवते, म्हणजे वेगळा पराठा नाही बनवते. तर चला सगळ्यात अगोदर मी डाळ भिजत घातलेली आहे, म्हणजे एक दीड तास भिजली तरी चालती, पण मी थोडीशी लवकर भिजवली होती, कारण की सकाळी ह्यांना पण टिफिन द्यायचा असतो. आणि डाळ जर चांगली भिजली तर मग शिजायला काही जास्त वेळ नाही लागत आहे. डाळ भिजवून ठेवली, पत्ताकोबी वगैरे कट करून घेतली, स्वच्छ धुवून पण घेतली. मी म्हणजे शक्यतो कट केल्याच्या नंतरच धुते, अगोदर धुवून घेतला तरी पण चालतो. पण काय होतं की पत्ताकोबी असती तर मग अगोदर जर धुवून घ्यायची म्हटली तर त्याचे पूर्ण पानं आहे ते आपल्याला वेगवेगळे करून धुवा लागतात आणि मग वेगवेगळे केले तर व्यवस्थित कट नाही करता येते. त्याच्यामुळं मग मी अगोदरच कट करून घेते आणि मग नंतर 2-3 पाण्याने धुतलं की म्हणजे चांगली बारीक कट झालेली असती ना, त्याच्यामुळं मग नंतरच होते. मग धुवून घेतल्याच्या नंतर हिरवी मिरची घेतली, ती कट केली आणि आता आपल्याला जेवढं जेवढं फोडणीला असेल कढीपत्ता वगैरे, कढीपत्ता छान लागतो असेल तर कढीपत्ता पण टाकायचा. आणि शक्यतो मी कोथिंबीर वगैरे नाही वापरते ह्या भाजीला. मग सगळं साहित्य जर जुळवून ठेवलं अगोदर तर जास्त वेळ नाही लागत आहे. सकाळी वरण भात अगोदर लावून घेतला, मग नंतर आत्ता भाजीला फोडणी घातली आणि भाजीला थोडंसं शिजायला पाणी लागतंच, म्हणून मग थोडंसं पाणी टाकलं आणि म्हणजे सुकीच बनवायची, फक्त पत्ताकोबी आहे ती शिजण्यासाठीच थोडंसं पाणी टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकलं, 2-3 मिनटं कमी गॅसवरती आपल्याला झाकण घालून ठेवायचं आहे, म्हणजे लवकर शिजतं आणि जास्त पाणी पण नाही लागत ते शिजायला. मग लगेच म्हटलं की तोपर्यंत कणिक भिजवून घ्यावात. कणिक भिजली ना चांगली, मग बाकीच्या ह्यांच्या बॉटल भरायच्या, भाजी शिजायची. मग तोपर्यंत 10 जरी मिनटं कणिक छान भिजली ना तर मग पोळ्या खूप छान येत आहेत. आणि मेन म्हणजे मला सगळ्यात उशीर लागतो तो कणिक भिजवायला, खूप वेळ लागतो. म्हणजे मी कमीत कमी 10 मिनटं तरी छान कणिक भिजवून घेते, म्हणजे चपात्या आहेत त्या पटकन पण होत आहेत आणि छान होत आहेत.
कणिक भिजून घेतली की लगेच भाजी शिजूस तर बॉटल वगैरे भरायच्या. थोडा वेळ कणिक भिजती पण तोपर्यंत. आणि मग सगळ्यात शेवटला आहे तो पराठा बनवायचा. तर आत्ता म्हणजे मी ह्याच्या अगोदर पण एक दोन मला वाटते व्हिडिओ खूप अगोदर म्हणजे जेव्हा स्कूल चालू झालं त्या तेव्हा बनवले होते. आत्ता 2-3 महिने झाले, तर म्हटलं चला 2-3 महिने झाले, ह्या म्हणजे पत्ताकोबीचा पराठा आहे तो बनवलेला. तर म्हटलं चला डबल एकदा बनवूयात, म्हणजे मला बनवायचीच होती रेसिपी, तर म्हटलं चला व्हिडिओ पण बनवूयात. तर आत्ता पत्ताकोबी आहे छान शिजली, पण तरी पण म्हटलं की थोडीशी वाफेवर अजून 2 मिनटं किंवा 1.5च मिनटं ठेवायची वाफेवर, अजून छान शिजती. आणि कणिक आहे ती आपली छान भिजलेली आहे. आणि पराठ्याला म्हणजे डाळ पण शिजली होती, पण काय झालं होतं की ह्याच्या अगोदर मी म्हणजे ही भाजी आहे ना, ही भाजी मी तशीच पराठ्यामध्ये घातली होती. तर पराठा लाटताना जी डाळ आहे ना ती डाळमध्ये फुटती, मग पराठा आहे म्हणजे छान लाटला गेला, फक्त आपल्याला पाहिजे तसा फुगला नव्हता व्यवस्थित. म्हणून मग मी म्हटलं की चला आता ह्या वेळेस ना थोडंसं वेगळ्या पद्धतीमध्ये करूयात. तर भाजी तर आता छान शिजली. भाजी वाटल्यास आपल्याला पराठ्यामध्ये घालायची असेल तर आपण थोडीशी गार करून पण घालू शकतो, म्हणजे चपात्या होस तर गार होती. आणि जरी गरम जरी घातली ना तरी प्रॉब्लेम काहीच नाही पराठ्यामध्ये, कारण की कणिक ती खूप थंड असते, त्याच्यामुळं आपल्याला हाताला पण नाही चटका बसत आहे लाटताना वगैरे, आणि व्यवस्थित लाटता येते. अगोदर मी तशीच करायची की जी मला भाजीचा पराठा बनवायचा आहे ती भाजी खूप थंडगार होऊ द्यायची सुरुवातीला. म्हणजे मी पराठा बनवायलाच आत्ता चालू केला आहे स्कूल चालू झाल्यापासून, अगोदर काही नव्हते बनवते, फक्त स्कूलमध्ये कंपल्सरी आहे पराठा म्हणूनच बनवा लागतो असा मी त्याला मोबाईल वगैरे दिला तर म्हणजे भाजी पोळी खातो, पण स्कूलमध्ये पराठा कंपल्सरी आहे. मग तुम्ही कोणत्या पण भाजीचा पराठा द्या, फक्त पराठा द्यायचा आणि रोल द्यायचा. मेन म्हणजे पराठ्याचा रोल द्यायचा. कोणी कोणी चपातीला पण वरतून भाजी लावून जरी रोल दिला तरी चालतो, पण अशा भाज्या नाही द्यायच्या की ती भाजी सांडल डब्यामधनं खातानी. आणि रुद्रांश तर अजिबात नाही खाते, वरतून भाजी लावली की तो रोल परत आणतो घरी. त्याच्यामुळं मग मी शक्यतो जेवढे पण भाज्या वगैरे घालते ना पराठ्यामध्ये, त्या सगळ्यामध्येच पराठ्यामध्ये घालूनच पराठा बनवते. तर आत्ता पण मी तसाच बनवणार आहे. तर मग सगळ्यात अगोदर घेते चपात्या बनवून, आणि जे शेवटला आहे ना मग ते शेवटच्या एक पोळीची कणिक ठेवते आणि मग नंतर त्याचा पराठा बनवते. तर थोडीशी कणिक ना म्हणजे माझ्याकडनं थोडीशी पातळ झाली, तर म्हटलं चला अगोदर चपात्या लाटून घेऊयात. म्हणजे थोडा जास्त वेळ भिजली ना की मग थोडीशी पातळ होती, तसं काय भाजायला जास्त ना वेळ लागत आहे. आणि आपली जी भाजी आहे ती पण थोडीशी गार झाली, कारण की चपात्या लाटायला घ्यायच्या आधीच भाजी शिजली होती. जर चपात्या अशी भाजत भाजत जर भाजी शिजायला ठेवली ना तर मग भाजी म्हणजे खूप गरम राहते. मग कधी कधी थोडंसं लवकर आवरतं, कधी कधी थोडासा उशीर होतो आवरायला. तर आज भाजी अगोदर शिजली होती आणि मला जर वाटलं ना की खूप उशीर होतो आहे, मग मी ना छोट्या कुकरमध्ये पण कधी कधी भाजी लावते, म्हणजे फोडणी वगैरे घालायची, 2 शिट्ट्या घ्यायच्या आणि थोडंसं पाणी राहिलं तर मग झाकण न घालता त्यातलं पाणी आटवायचं. तशी पण खूप लवकर शिजती भाजी.
आणि जर काही नसेल तर मग कडे शिजवते. तर बघू शकता आत्ता चपाती पण पातळ थोडीशी कणिक झाली, पण चपात्या मस्त छान आल्यात. तर आता सगळ्या चपात्या पण करून झाल्या. तर म्हटलं आत्ता करायचं आहे पराठा. तर बघू शकता ही भाजी आहे ना, मी सुरुवातीला अशीच घालत होते डायरेक्ट, तर पराठा फुगत नव्हता व्यवस्थित. तर म्हटलं आता काय करूयात. आणि मग काय केलं की अगोदर एक दोन वेळेस मी तसा बनवला होता. म्हणजे मी सुरुवातीला तर काय करत होते की जी भाजी आहे ना, आत्ता मी जी आपली रेग्युलरची भाजी आहे तीच घेतली. ह्याच्या अगोदर काय करायची की छोट्या खिसणींना फ्लावर असो किंवा म्हणजे कोणत्या पण भाज्या असो त्या खिसून घ्यायची, त्याला वेगळी फोडणी घालायची, थोडीशी जिरे मोहरी वगैरे, थोडीशी लाल तिखट घालायची. आता ह्याला मी हिरवी मिरची घातली, मला वाटायचं की हिरवी मिरची वगैरे म्हणजे पराठा व्यवस्थित नाही यायचा. सुरुवातीला 2-3 वेळेस तसं केलं, पण परत मग काय व्हायला लागलं की सकाळी घाई असती आणि मग परत ही भाजी वेगळी ती भाजी वेगळी, मग त्याला खूप वेळ लागायला लागला. म्हणून म्हटलं चला तर डाळ न बारीक करता पण आधी पराठा केला, पण तो पराठा फुगला नाही. पण आता म्हटलं की जी डाळ आहे, सगळ्या भाज्या मी आत्ता ना बटाट्याचा पण मला पराठा बनवायचा असेल ना तर मी अशी वेगळा बटाटा उकडून वगैरे घेऊन नाही बनवते. सेम जी भाजी आहे ना तीच भाजी. आता तुम्ही म्हणजे व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला कळत असेल की मुगाची भाजी असो, चवळीची भाजी असो, कोणत्या पण भाज्या असो, कडधान्याच्या भाज्या असो, कोणत्याही भाज्या असो, तरी पण मी एकदम मस्त पराठा बनवते. तर बघू शकता आत्ता हा पराठा आहे, जी मी भाजी बनवलेली आहे ना, जी आपल्याला खायची ती हिरवी मिरची डाळ सगळं आहे ह्याच्यामध्ये. आणि मुलं काय करतायत की भाजी खायला नको, मग जशी एक म्हणजे एका चपातीसोबत जेवढी भाजी खात नाहीत ना त्याच्यापेक्षा जास्त भाजी पराठ्यामध्ये बसती. एरवी तर मी म्हणजे जेवढी तो एका जेवणात भाजी नाही खात ना, बटाट्याची असो की कोणती पण, तेवढी त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये मी पराठ्यामध्ये भरते, तरी पण खातो. बघू शकता आता हा पराठा आहे एकदम मस्त छान फुगणार पण आहे आणि चौकडनं ना छान भाजतो पण. म्हणजे असं जे मुलं खात नाहीत वगैरे, घरी पण काही काही मुलांना म्हणजे सवय नसते की भाज्या वगैरे खायच्या, तर असा जरी घरी जरी खायला ना, असा जरी पराठा केला ना तरी पण चांगलाच आहे. आणि टिफिनला तर आत्ता मला वाटतं की सगळ्या स्कूलमध्ये आता रोल वगैरे कंपल्सरी असेल, मला तर वाटते, माहीत नाही मला शक्यतो पण सांगते. तर असे ना वेगवेगळ्या भाजीचे छान असे पराठे बनवायचे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा.